सिल्लोड तालुक्यातील हळदा येथे एकाला मारहाण, चार आरोपी विरुद्ध अजिंठा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल. आज दिनांक 11 मार्च दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, हळदा येथील फिर्यादी दीपक विठ्ठल जाधव, वय 22 वर्ष, राहणार पांगरी, यांनी अजिंठा पोलीस ठाणे येथे माहिती दिली की आरोपी शेषराव साहेबराव गवळी, शांताबाई साहेबराव गवळी, सुरेश साहेबराव गवळी, साहेबराव गवळी, पूर्ण नाव माहीत नाही, या चार आरोपींनी सदरील फिर्यादीला मारहाण करून व जीवे मारण्याची धमकी दिली आहे व सदरील आरोपींनी फिर्यादी यास विळा मारून गंभीर जखमीही केले आहे, अशी तक्रार फिर्यादी याने अजिंठा पोलीस ठाणे येथे दिली आहे. अजिंठा पोलिसांनी सदरील घटनेची नोंद घेतली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली उप पोलीस निरीक्षक काळे हे सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती अजिंठा पोलिसांनी माध्यमांना दिली आहे.